जमिनीची सुपीकता जर टिकवून ठेवायची असेल तर सेंद्रिय कर्ब अत्यंत महत्त्वाचा आहे. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढविण्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर केला जातो. आपल्याकडे सेंद्रिय खतामध्ये जास्तीत जास्त शेणखताचा वापर केला जातो, कारण बऱ्याच शेतकऱ्यांकडे घरची जनावरे असतात. या जनावरांकडून घरचं शेणखत उपलब्ध होतं. त्यामुळे शेतकरी हे शेणखत उकिरड्यातून उपसून थेट शेतात पसरतात. पण हे शेणखत व्यवस्थित कुजलेलं नसतं, त्यामुळे या शेणखताचा पिकाला फायदा होण्यापेक्षा नुकसानच जास्त होतं. या शेणखताचा चांगला फायदा मिळवायचा असेल तर शेणखत वापरताना कोणती काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. काही शेतकऱ्यांना वाटतं शेतात शेणखत टाकलं की झालं, आता जमिनीला काही देण्याची गरज नाही. पण तसं नाही. रासायनिक खताच्या तुलनेमध्ये शेणखतातून मिळणाऱ्या अन्नद्रव्याचं प्रमाण हे कमी असतं. पण शेणखतामध्ये सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण जास्त असल्यामुळे जमिनीत उपयुक्त सूक्ष्मजीवाणूंच्या वाढीसाठी अनुकूल वातावरण तयार होतं. थोडक्यात शेणखत हे भूसुधारक म्हणून काम करतं. शेणखतामुळे जमिनीत ॲझॅटोबॅक्टर, स्फुरद विरघळणारे जीवाणू यासारखे अन्नद्रव्ये उपलब्ध करणारे जीवाणू वाढतात. तुम्ही जर नियमित शेणखताचा वापर करत असाल तर जमिनीत गांडुळांचंही प्रमाण वाढतं. पिकाच्या पांढऱ्या मुळीची वाढ जोमदार होते. जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. जमिनीचा सामूमध्येही अपेक्षित बदल होतात. पण हे फायदे तेव्हाच मिळतात जेव्हा शेणखत व्यवस्थित कुजलेलं असेल. शेणखत जर व्यवस्थित कुजलेलं नसेल तर काय होतं ते पाहूया. शेणखत जर व्यवस्थित कुजलेलं नसेल तर शेणखत शेतात पसरविल्यानंतर कुजविण्याची प्रक्रिया सुरू होते. कुजण्याच्या प्रक्रियेत शेणखताचं तापमान वाढून जमिनीत मोठ्या प्रमाणात उष्णता निर्माण होते. या उष्णतेचा पिकाच्या मुळाला शॉक बसतो, त्यामुळे उत्पादनात घट येते. अर्धवट कुजलेल्या शेणखतामध्ये हुमणी, भुंगेरावर्गीय किडींची अंडी, अळ्या असतात. कुजणाऱ्या शेणात मर रोग, मूळकूज, करपा या रोगांसाठी कारणीभूत बुरशी वाढते. त्यामुळे पूर्णपणे कुजलेलं शेणखत वापरावं. आता पाहूया शेणखत कुजविण्यासाठी काय उपाय करायचे. शेणखत चांगले कुजविण्यासाठी कंपोस्ट कल्चरचा वापर करावा. कंपोस्ट कल्चर शेणखतावर टाकून शेणखत चांगलं खालीवर करावं. प्रति टन शेणखतासाठी एक किलो किंवा एक लिटर कंपोस्ट कल्चर पुरेसं होतं. शेणखतातून होणाऱ्या बुरशीजन्य रोगांचा प्रसार रोखण्यासाठी ट्रायकोडर्मा व्हिरिडी, सुडोमोनास फ्लुरोसन्स या जैविक घटकांचा वापर शेणखड्ड्यात करावा. हे घटक शेणखतावर टाकून शेणखत चांगलं खालीवर करून मिसळून घ्यावं. यासोबतच शेणखतामध्ये खूप जास्त प्रमाणात शेणकिडे असतात. या शेणकिड्यांच्या नियंत्रणासाठी मेटारायझिम ॲनिसोप्ली, बिव्हेरिया बॅसियाना यासारख्या जैविक कीटकनाशकांचा वापर करावा. त्यात ओलसरपणा राहील इतके पाणी शिंपडावं. आता पाहूया शेणखताचा वापर नेमका कसा करायचा.
शेणखताचा वापर करताना जमिनीची मशागत करताना शेवटी कुळवणीआधी हेक्टरी पाच ते दहा टन शेणखत मिसळावं. तर भाजीपाला रोपवाटिकेमध्ये गादी वाफ्यावर चांगल्या कुजलेल्या शेणखतासोबतच ट्रायकोडर्माचा वापर करावा. फळबागांसाठी उपलब्धतेनुसार एकरी दहा ते पंधरा टन शेणखत द्यावं. अशा प्रकारे शेणखत वापरताना काळजी घेतली तर शेणखताचा नक्कीच फायदा होईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.